छत्रपती शिवाजी महाराज की दीपक भाई, तुम आगे बढ़ो,
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आज वेंगुर्ला एस टी डेपोला भेट दिली. सर्वप्रथम त्यांनी येथील श्री साई मंदिराला भेट देत श्री साईबाबांचं दर्शन घेतलं.
इकडे इकडे. ओके.
तसंच या ठिकाणी सुरू असलेल्या एस टी डेपो नूतन कामाची पाहणी केली. यावेळी उर्वरित काँक्रिटीकरण व स्थानकाची दुरुस्ती अथवा पुनर्बांधणीकरता निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी वेंगुर्ला एस टी आगाराच्या वतीने मंत्री केसरकर यांच्याकडे करण्यात आली.
वेंगुर्ला एस टी डेपोला कॉन्क्रिटीकरण काम दिलेलं आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळ्या एस टी स्टँडवर ही कामं चालू आहेत. कणकवली डेपो हा आता बी ओ टी तत्वावर घेतलेला आहे आणि सावंतवाडीचं काम हे करोना काळात रेंगाळलेलं होतं, ते सुद्धा आता बी ओ टी तत्वावर घेण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे. आत्ताच मी सी एम डींशी बोललो, लवकरच त्याचं प्रेझेंटेशनसुद्धा होईल आणि त्या डेपोचंसुद्धा काम सुरू होईल. दरम्यानच्या काळात काम नवीन मंजूर असल्यामुळे जुन्या कामामध्ये जे काही खड्डे वगैरे पडलेले होते जुनं काम असल्यामुळे ते सुद्धा मी भरून घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. चांगल्यात चांगल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.